अशा विविध ठिकाणचे भजनी संघ येणार आहे. त्यांचाही लाभ या ठिकाणी सर्वांनी लेझिम स्पर्धा आणि तेवीस तारखेला आठवी ते दहावीचा माध्यमिक.
संपले का?
वरणाच्या बकेटा येऊ द्या, येत आहे वरण पोळी येऊ द्या.
सर्व सेवकांना विनंती, बरोबर विचारून वाढा, जास्त वाढू करू नका पात्रावर. सगळ्यांना नम्र विनंती, हात धुवा.
पण जेवढं आपल्या आपला पोटभर जेवा, ताटावर सोडू नका. त्या ठिकाणी अन्न हे पूर्ण प्रमाणात घेत आहात आणि सर्वांचं या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी तसेच मराठा पोलीस स्टेशनचे आदरणीय पी एस I आदरणीय पुणे साहेब तथा आदरणीय आणि आदरणीय सर्व भव्य असं आरोग्य शिबिर असे सर्व जनरल सर्जरी हे डॉक्टर इंगळे सर ऑपरेशन्स असतील त्यावर या ठिकाणी फिजिशियन सेवा हॉस्पिटल बामणी फाटा बेबी असेल जनरल फिजिशियन समस्येवर सावित्रीबाई फुले विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक डॉक्टर मॅडम मुख्याध्यापक पवार सर सर्व स्वयंसेवक स्वागत करतो. अ, श्री अ, पुणेकर साहेब यांचं सुद्धा त्यांच्या स्टाफचं अभिनंदन करतो. तसेच या यात्रेला नावारूपाला आणणारे सर्व पत्रकारांसाठी ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आदरणीय मान्यवर जसे वंशस्थ विश्वस्त सर्वांचा प्रसाद होणार आहे. विनंती आहे कोणी जागा हा पत्रावळी आणि आजूबाजूला खर्च असेल तर आपण पत्रावळ्या टाकायच्या आहे. टाकीकडे हा पत्रावळी सहकार्य होईल दुसरं.